मुंबईत सव्वीस जुलै दोन हजार पाचची अतिवृष्टीची रात्र आठवली की काळजाचा ठोका चुकतो. या दिवशी प्रचंड पाऊस झाल्यानं मुंबई शहर पाण्याखाली गेलं होतं. मुंबईत या आधी आणि नंतरही अनेक अतिवृष्टीच्या घटना घडल्या. मात्र दोन हजार पाच मधली अतिवृष्टीवेळी मुसळधार पाऊस, वादळी वारे आणि मृत्यूचे तांडव मुंबईकरांनी पाहिले. हे भयंकर होतं. त्यामुळे संपूर्ण शहर जलमय झालं होतं. यात दीड हजार नागरिकांचा बळी गेला. अतिवृष्टीचा हवामान विभागाकडून अंदाज लवकर मिळाला तर प्रशासनाला वेळीच उपाय करता येणं शक्य होतं. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवून किंवा अलर्ट करून जीवितहानी टाळता येऊ शकते. हेच आता रडारमुळे शक्य होणार आहे. कारण मुंबई जलमय होण्याच्या किमान पाच ते सहा तास आधी अतिवृष्टीचा अंदाज आपल्याला मिळू शकणार आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर prahaarnewsline मध्ये आपलं स्वागत करते. मुंबई, पुणे तसेच कोकण भागात होणाऱ्या अतिवृष्टीचा अंदाज येण्यास अनेक अडचणी होत्या. त्या यंदाच्या मान्सून हंगामापासून कमी होण्याची शक्यता आहे. कारण सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये मुंबईतील पनवेल, वसई विरार, विलेपार्ले आणि कल्याण डोंबिवली या भागात चार एक्स बँड radar बसवले आहेत. ही सर्व radar मुंबई जलमय होण्याच्या किमान पाच ते सहा तास आधी हा अंदाज देऊ शकतील. काही प्रमाणात पुणे आणि कोकणातील काही भाग हे या रडारच्या कक्षेत असतील. पुण्यातील भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्थेने I I T M मुंबईत एक्स बँड radar नेटवर्क स्थापित केली आहे. त्यामुळे जोरदार पावसाचा अंदाज लवकर मिळण्याची सोय झाली आहे. मुंबईतील एकशे अडतीस स्टेशनवरचा पाऊस हे या radar नोंदवतील. त्याचा फायदा पुणे शहरासह कोकण विभागाला काही प्रमाणात होईल असं सांगितलं जातंय. कुठे आहेत हे चार radar पाहूयात. पनवेल, वसई विरार, विलेपार्ले आणि कल्याण डोंबिवली इथं आहेत. कसं काम करणार आहेत हेही पाहूयात. प्रत्येक रडारमधील डेटा एकत्रित केला जाईल, ज्यामुळे मुंबईतील हवामान प्रणालीचा रिअल टाइम ट्रॅकिंग होईल. मुंबईच्या हवामानाचे बदल आणि त्याचं सततचं रीडिंग मिळेल. radar नेटवर्क असलेल्या भागात पावसाचं निरीक्षण करेल, त्यानुसार अतिवृष्टीचा अंदाज देणं सोपं होणार आहे. मुसळधार पाऊस, वादळ, विजांचा कडकडाट कधी होईल हेही समजण्यास सोपं होणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी prahaarnewsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.